तर 8,900 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटप केले. विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का? मी 2 वर्ष कृषी मंत्री असताना 2 वेळेस ही विमा योजना 1 रुपयाची या राज्यात आणली. एक वर्षात मी ज्यावेळेस राज्याचे, केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा सरकारने भरले आणि 1 रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला, त्यावेळेस 8,000 कोटी रुपये हा प्रीमियम राज्य आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला. तर 8,900 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटप केले आणि एका वेळेला 3,000 कोटी म्हणजे अर्धच रब्बीचं सीझन मला 1 रुपयाच्या विम्याचा मिळाला होता, कारण 1.5 वर्ष मी कृषी मंत्री होतो. 11,000 कोटी रुपये आपण 1 रुपयाच्या पीक विम्यातून शेतकऱ्यांना दिले. आता त्यावेळेस ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत, मग गुजरात असेल, अनेक असतील, तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का? तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा विचार होऊ शकतो का, यावर अभ्यास करून त्यांनी अहवाल द्यावा, एवढं मला माहिती आहे, याच्या पुढे मला माहिती नाही. मी 2 वर्ष कृषी मंत्री असताना 2 वेळेस ही विमा योजना 1 रुपयाची या राज्यात आणली. एक वर्षात मी ज्यावेळेस राज्याचे, केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा सरकारने भरले आणि 1 रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला, त्यावेळेस 8,000 कोटी रुपये हा प्रीमियम राज्य आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला. तर 8,900 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटप केले आणि एका वेळेला 3,000 कोटी म्हणजे अर्धच रब्बीचं सीझन मला 1 रुपयाच्या विम्याचा मिळाला होता, कारण 1.5 वर्ष मी कृषी मंत्री होतो. 11,000 कोटी रुपये आपण 1 रुपयाच्या पीक विम्यातून शेतकऱ्यांना दिले. आता त्यावेळेस ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत, मग गुजरात असेल, अनेक असतील, तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का? तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा विचार होऊ शकतो का, यावर अभ्यास करून त्यांनी अहवाल द्यावा, एवढं मला माहिती आहे, याच्या पुढे मला माहिती नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.